सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज तुम्ही ते समोर पाहत अस दिसत असेल तुम्हाला की मी आज काय बनवणार आहे. तर बघूयात आपण काय ब बनवायचं ते. तर हे समोर केळी दिसत आहेत आणि हे दूध आहे आणि हे साखर आहे. तर आज मी बनवणार आहे केळीचं शिकरण. विस्मरणात गेलेली रेसिपी आहे केळीचं शिकरण. पहिले फार पूर्वी काय पूर्वी लोकं पाहुणे आले की हेच शिकरण हे हीच रेसिपी स्वीट म्हणून करायचे, पण आता हे विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. म्हणून माझा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश हा एकच आहे की विस्मरणात गेलेली रेसिपी आहे ती सर्वांनी पुन्हा सुरू करावी. आणि हे केळीचं जे शिकरण आहे ते शरीरासाठी एकदम बेस्ट आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम, आपल्याला जे विटॅमिनची ज्या ज्या विटॅमिनची आवश्यकता आहे आपल्याला मुख्यतः ते ह्या केळीच्या शिकरणामध्ये सगळं उपलब्ध आहे. तर बघूयात आपण कसे करायचे. अगदी सोपी आणि एक ते दोन मिनटात होणारी रेसिपी आहे. तर इथं बघू शकता, इथं डिश मी घेतलेली आहे. तर एक केळ मी घेते. ही बनवायला एकदम सोपी आहे, जास्त वेळ पण लागत नाही याच्यामध्ये आणि एक ते दोन मिनटात आरामात होऊ शकते. मी एका हातात कॅ कॅमेरा पकडला आहे हे मोबाईल, त्याच्यामुळे एका हातानं करते मी. तर बघूयात आपण एक ते दोन मिनटात किती कशी हे होती. तर हे केळ घेतलेलं आहे मी. केळाच्या अशा आपण हातानेच करायच्या, मला बतईनं वगैरे नाही चांगलं वाटत आहे, कारण हाताने केल्यानंतर सगळं पूर्ण मिक्स होतं याच्यामध्ये. असं आपण पूर्ण बनव पूर्ण मिक्स होऊ द्यायचं दुधामध्ये, म्हणजे दूध टाकल्याच्या अगोदर. आणि हे असं बघा तुम्ही, मी हातानंच सगळं केलेलं आहे. करण्यापूर्वी आपण हात अगदीच हँडवॉश स्वच्छ करून घ्यायचा आणि मग ही रेसिपी सुरू करायची, म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये काही कचरा वगैरे जात नाही. तर बघू शकता तुम्ही, हे असं मी बनवलेलं आहे. एकाच केळीचं मी शिकरण बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये मी दूध घेतलेलं आहे. तर आपण दूध ॲड कराय करायचं ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये दूध मी ॲड केलेलं आहे. त्याच्या दूध ॲड केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आपल्याला आपण जेवढी साखर टाक घाल वापरतो म्हणजे खातो तेवढी टाकायची आहे. मी दोन चमचे याच्यामध्ये घेतलेली आहे. एक शिकरणाला असे दोन चमचा घेतलेले आहे आणि असं हे पूर्ण मिक्स करून घेते याच्यामध्ये. पूर्ण मिक्स करून घेतल्यावर बघू शकता तुम्ही कसं दिसते. आणि ह्याच्यामध्ये मला एक अजून एक सांगावं असं वाटतं की ऑप्शनल आहे ते, माझ्याकडे ते उपलब्ध नाही आहे. त्या का पूर्णात घालतात काड्या, केसर, केसरच्या काड्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता, खूप छान होतं हे. आता बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे ही रेसिपी, तुम्ही पाहू शकता. चमचा ह्याच्यामध्ये आपण चमचा ठेवूयात.
एक ते दोन मिनिटात ही रेसिपी तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे आणि पौष्टिक पण आहे. कसं कोणाकोणा पो मुलांना कसं केळ खावा खावंसं वाटत नाही आहे, तर आपण हे दुधामध्ये असं मिक्स करून आपण पोळीसोबत खाऊ देऊ शकतो आणि ते आरामात आनंदाने खातात. असा मी इथे चमचा ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता आपली स्वीट डिश तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ पहा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.